मॅच काय स्पेशल बरं?
आज मटण करायचे. कशाचं आहे पण आम्हाला पण माहीत नाही, बकऱ्याचं आहे का बोकडाचं आहे, पण मटण काय माहीत, पण मटण आहे.
बकऱ्याचंच असेल. हां.
आमच्यात मटण करायचं, मटण करायचं आहे सुक्कं पातळ आणि बिर्याणी.
हम्म.
एक किलो मटण आहे, बकऱ्याचं आहे का बोकडाचं आहे काय माहिती. काय तर तेल टाकले, त्याला कांदा परतून घेतलाय आणि लसूण खोबरं टाकलंय.
हम्म.
हे लसूण खोबरं परतून घ्यायचं आणि हळद, मटण मसाला आणि हे टाकायचं
हम्म. हळद, मटन मसाला आणि मीठ.
मीठ एवढं टाकायचं. शिव गेलाय बाहेर, म्हणलं आज मटणाचीच रेसिपी दाखवावी, आम्ही कसं करतो गावाकडच्या पद्धतीनं मटण ते तुम्हाला दाखवावं.
हा ना, आज मज्जा आहे बाबा.
कशाची मज्जा आहे.
असले मटन खाऊशीच नाही वाटत लय. चिकन सोपं अर्धा तासात होतं.
चिकन तिला आवडतं चिकन.
त्याच्यात मीठ टाकलंय.
आता मीठ टाकलंय, आता मीठ टाकते, आता हळद टाकते, मग मटण सोडायचं. मटण आपण धुवून घेतलंय.
हम्म. पांढरं दिसतंय मग लाल कसं काय नाही दिसत.
मला नाही माहीत, म्हणजे मी पण नाही विचारलं कशाचं आहे आणलंय म्हणून, मी विचारलं पण नाही कशाचं आहे, मला पण नाही सांगता यायचं बकऱ्याचं आहे का बोकडाचं आहे.
हळद टाकली आणि ते मटन हे पण आवडतं, तसं काय नाही.
आमच्या दीदीला आवडतं चिकन, शिवला तर मटणच नाही आवडत. शिव तर मटणच नाही खात. त्यात थोडं पाणी टाक, धुवून घेतलंय पण परत एकदा पाणी टाकून धुवून घ्यायचं, म्हणजे आतलं खराब पाणी निघतं ना.
अजून देऊ का?
बस आता दाखव मी कसं मटण टाकते.
हम्म.
मग कसं पातेल्यात पातेल्यात दाखव की हातात काय दाखव, हातात दाखवते का.
हा पातेल्यात.
आता हे असं आपलं मटण आहे, चिकन आहे. आता बरेच दिवस झाले यात्रेतच नाही, एकदाच आणलेलं चिकन, ती पण आणलेलं उशिरा, त्यामुळे तुम्हाला काय ते व्हिडिओ दाखवायला जमला नाही.
कवा ग? हा
आणलेलं एकदाच, यात्रा होऊन महिना झाले, एकदा चिकन आणलेलं ते काय दाखवायलाच नाही झालं. मग आज काय शिवच्या पप्पांच्या डोक्यात आलं बकऱ्याचं का बोकडाचंच आणलं.
हा मध्ये आणलेलं, मध्ये आठवतच नाही मटण खाल्लेलं, असं वाटतं लय दिवसापासून नाही खाल्लं.
आवडतं त्यांना, वाटतं लई दिवसापासून खाल्लंच नाही.
तुला आवडतं का?
आवडायला काय सुचतंय का, आपण काय लई मोठी माणसं आहेत का सारखं खायला? कधीतरी खायचं, महिना पंधरा दिवसांना एक दिवस.
चिकन काय आठवड्याला म्हटलं तरी असतं, ते मला आवडतं.
चिकन तिला आवडतं, बाकीच्यांना नाही आवडत. आता ह्याच्यात ना आता हलवून घेतलंय सगळं, लसूण खोबरं, कांदा, हळद, लसूण खोबरं आणि अद्रक अद्रक.
हम्म. कांदा, मटन मसाला, अद्रक पण आहे.
आता हे मटण दोन दिवस पण आम्हाला सरणार नाही.
अर्धा किलो आणा म्हणलं तर एक किलो आणलंय.
ह्याचं पीस नाही जास्त खाऊशी वाटत हाडकं, पण त्याचा रस्सा भारी लागतो.
रशी.
तर काय दोन हाडकं आणायची नाक्याची रशीच करायची, पण त्याला आरोप पण उतरतो ना.
आता वाटण काढते तोपर्यंत मटण शिजल. हिला खायची बिर्याणी आवडते, मग थोडी बिर्याणी करते.
आणि सुक्क पण आहे ना,
आणि बाकीचं काय माहित आता उरकल तसं.
एवढं पातळमध्ये पण नाही खापणार बघ. आपल्याला काय एवढं करायचंय का?
एवढं मटण सरत नाही आम्ही खायला तरी किती. शिव तर काही खातच नाही. आणि शिवचं पप्पा आणि दिदी मी आणि आजी.
आजी पण नाही खात म्हणजे
आणि आजीला पीस नाही आवडत, रशी लागते. आणि एवढं मटण खायचं तरी ते दोन दिवसाची भाजी झाली. उन्हाळ्याचं जास्त दिवस खाऊ तरी वाटतं का मटण ठेवून ठेवून? नाही खाऊच वाटत,
फ्रीजमध्ये ठेवल्यावर टिकतं बरं का, पण नकोच.
खाऊ नाही वाटत ना.
आता तुम्हाला आता हे शिजाय घातलंय.
आता ह्याच्यावर झाकण ठेवू आपण आणि ह्याच्यात काय करू, झाकण ठेवून ह्याच्यात आपण पाणी ओतू थोडंसं.
आता तुम्हाला ना बिर्याणी ते केलेलं पण ह्याच्यातच थोडे थोडे क्लिपा जोडतो चांगलाच.
हा ना,
मोठा व्हिडिओ करतो आज जरा पंधरा वीस मिनिटाचा. लय लय एका एका तासाचं पण असतात ना.
शिवराज व्हिडिओ मध्ये आज काय येणारच नाही, आमचा स्वयंपाकाचा व्हिडिओ आहे त्यामुळं. आणि तो आला ना मग काय म्हणेल माहिती का, काढ व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ व्हिडिओ.
हा आता जाऊन द्या. आता तुम्हाला
डायरेक्ट आता झाल्यानंतरच दाखवतो, कारण आम्हाला आता वेळ लागेल बाकीचं करता करताच.
हा चला बाय बाय. म्हणजे तात्पुरतं कशाला बाय बाय.
काय काय तात्पुरतं त्याला वाटलं व्हिडिओ बंद करायचा म्हणून ते म्हणते बाय बाय.
<laughs> जाऊन द्या आता थोड्या वेळ दाखवतो.
दादा काय आहे आपल्यात आज? शिवराज बोला ना रुसलाय, मोबाईल बघायचा आहे.
देऊ काय ह्याच्यात
नका काय केलंय काय केलंय दीदी, मगाशी तुम्हाला दाखवलेलं ते सुक्क सुक्क केलंय.
मटन
का दादाला दीदीला भाकरी, दादाला चपाती आणि दादाला बिर्याणी, दीदीला पातळ. हम्म, घ्या तुम्हाला काय लागतंय ते. हो का आता कसे जेवत्यात दोघं पण जेवणार आहे. दादाला नाही आवडत मटण. दादा आवडतं का रे? मग काय खातो तू? काय खाणार तू?
बिर्याणी बिर्याणी बिर्याणी
आमची आजी बिर्याणी. काय म्हणला तुम्ही?
बिर्याणी म्हणलं.
हां, त्या बिर्याणी म्हणल्या. हो का इथं आता बिर्याणी घ्या दोघांना. शिवला बिर्याणी दे, शिवला बिर्याणी आवडते, आधी बिर्याणी दे, मग तुला पातळ भाजी दे. शिवच्या आवडीची बिर्याणी अलीकडं त्याला दे. कशी बिर्याणी केली, सुक्क केली भाजी थोडी, पा सुक्क फ्राय केलंय आणि पातळ केलंय.
चमचा छोटाच आहे.
आता शिवचे पप्पा गेल्यात बाहेर, तोपर्यंत ह्यांना लागली भूक. शिवला शिवला बिर्याणीच आवडते तेवढी, त्यात काहीच नको देऊ, नाही तर तो खाणार नाही. त्यात पातळ भाजी घ्यायची शिव.
हो का इकडं पातळ भाजी केली. एका मध्येच फोन आलता म्हणून परत फोन कट केला, व्हिडिओ कट केला आणि फोन उचलला. हा का आता दीदीला पातळ भाजी द्यायची तर केली पातळ भाजी. बकऱ्याचं मटण आहे.
व्हिडिओ चालू आहे मम्मी.
हा कशी पातळ भाजी.
ते टूक वाजलं ना, ते टूक वाजतं ना, मग मध्ये आधी असं वाटतं व्हिडिओच कट झालाय.
हा ना, ती फोन आलता त्यामुळं जरा कट केलता, नाही तर झाला असता मग एकसारखा. मग आता शिवराज कसं काय लागते बिर्याणी? शिव बिर्याणी कशी झाली सांग ना.
छान.
छान का बोटानं छान का तोंडानं छान? इकडं बघून सांग.
छान.
शिवला मटण आवडत नाही, शिव फक्त भातच खातो बिर्याणीतला, आहे का नाही रे शिव? रोज त्याला म्हणलं तरी बिर्याणी केली तरी काय नाही, फक्त भात खातो, त्यातला मसाला भात टाकलेला आवडतो, पण बिर्याणी म्हणून पीस नाही आवडत, आहे ना रे शिव? रोज करायची का बिर्याणी आपल्याला? बड्डेला काय स्वयंपाक बनवायचा तुझ्या रे? काय करायचं तुझ्या बड्डेला? मटणच करायचं वय. मी म्हणलं रोट्या आणि डाळ तडका बनवायचा, पनीर भाजी बनवायची. हां बनवायची का नाही?
ए, बिर्याणी पाहिजे.
बिर्याणी पाहिजे, घ्या ना कुकरमधली. त्याला बिर्याणीचा भात आवडतो नुसता, रोज भात बनवून द्यायचा त्याला. त्याला जेव पण म्हणायची गरज नसती. भेंडीची भाजी, बिर्याणीचा भात.
ओ, तिथं लागलं मला.
काय लागलं रे?
पोट
काय लागलं तर?
लागलं.
अशी मस्त बाजरीच्या भाकरी गॅसवर. मला काय चूल मांडायची नाही, कशा कडक कडक भाकरी आवडत्यात, फुगली पण लय, पण कडक कडक बाजरीच्या भाकरी. आज मटण कसं काय आणलंय पण आपल्यात?
आज रविवार आहे.
रविवार आहे म्हणून आणलंय वे. नाही ग मैत्रिणींनो, हिचं काय ऐकू नका. आमच्या रानात खत टाकलेलं, ते खत पांगवायचं होतं, ते खत पांगवायला दुसऱ्यांना द्यायचं होतं. मग मी आणि दीदीच्या पप्पांना अख्खं खत पांगावलं. त्याला पैसे द्यावं लागलं असतं म्हटलं आज मग बकऱ्याची मटण पार्टी, म्हणून आज मटण आणलंय. अख्ख्या रानात सकाळी कितीला गेलतो रे दादा आपण? दादा पण आमच्या बरोबरच होता हो काशी बा.
आता टाकले ह्याच्यात.
काय
आता टाकले ह्याच्यात.
मटन
मटण काढून घे म्हणून मारतोय तिला. मटण कशाला टाकलं ह्याच्यात? मटण नाही आवडत त्याला, नुसता भात आवडतो. आणि मग आम्ही म्हणलं आपण घरच्या घरीच खतीस कडून देऊ रानात.
नाहीये.
मग आम्ही खतीस कडलं. शिव कोण कोण गेलतो खतीस कडाय आपण सकाळी?
मी, पप्पा तू
हा, मी, दादा, शिव आणि शिवचे पप्पा. आणि आपण किती वाजता गेलतो आम्ही सकाळी माहिती का तुम्हाला मैत्रिणींनो? आठ वाजता गेलतो आम्ही सकाळी, ते आलो बारा वाजता. अख्खं संपूनच आलो का नाही रे दादा आपण?
किती घेता?
दोन अडीच खेपा होत्या ना ट्रायल्या, दोन खेपा भरू.
अ, ते- तिकडचं अ, तिकडचं का काढलं नाही, इकडचं काढलं सगळं.
अरे तिकडचं पण पांगवायचं, अजून एक ट्रायली राहिली आहे, पण त्याच्यात ऊस आणि घास आहे, त्यामुळं ती काढल्यानंतर ना मग पांगवायची. तर मी धरलाय व्हिडिओ, त्यामुळं आजीला इकडून इकडं भाकरीला हे करावं लागतंय, इकडं पार यायला लागतंय. शिवला आज ढेकर आला, पाणी पितोय जास्त, जेवत नाही जास्त असं आहे. मग शिव तुला भूक लागल्यावर रानात काय केलं रे आपण?
नाना कट नाही, मला भूकच लागले ना नाना.
आणि वडापाव आणला, गावा शेजारीच रान आहे ना, मग शिवला नेलं. पप्पा शिवून मी थांबलो रानात आहे ना रे, आणि पप्पा गेलं वडापाव आणाय. मग पाण्याची बॉटल आणि वडापाव आणला आहे ना रे शिव. मग तो पाण्याची बॉटल आणि वडापाव आणल्यावर शिवनं वडापाव खाल्ला. मग शिव काय बारा वाजेपर्यंत घरीच आला नाही. परत दिदी आलती की चहा घेऊन आम्हाला, म्हणली चल घरी चल घरी. व्हिडिओ करा काढला असता तुम्हाला थोडंसं दाखवलं असतं खतीस करताना, पण काय झालं व्हिडिओ काढायला आम्हाला हेच नव्हतं. मोबाईल दोन्ही घरी, शिवच्या पप्पांचा घरी आणि माझा पण घरी, त्यामुळे आम्हाला व्हिडिओच काढता आला नाही. आहे का नाही रे शिव? बिर्याणी कशी झाली हातानं दाखव एकदा. त्याला तहान लागली, पाणी पितोय, तिखट लागलं असेल. आहे का नाही रे दादा? कोण आले बाहेर?
पप्पा.
पप्पा आले ते. कुणाचं पप्पा आहेत?
माझं.
आणि मम्मी कुणाची?
पिंटीची.
पिंटीची ना. आणि मम्मी पशी असल्यावर काय म्हणतो? पप्पा पिंटीचं आणि मम्मी माझी असं म्हणतो का नाही? हं? कशी झाली बिर्याणी हातानं दाखव ना, हातानं. तर ताय दाखवते, तू पण दाखव कशी झाली.
छान झाली छान.
शिवच्या आजीला म्हणा बस की भाकरी किती करता, एवढ्या भाकरी पण नाही सरणार, तेवढीच करा.
किती झाली?
तीन तरी झाले असते. हां, ती चौथी पाचवी, एवढ्या कोण खायचंय है ना रे शिव? कशी झाली बिर्याणी? <laughs> शिव कसा दाखवतोय बघा. अशी ओके, छान झाली ना? मग या सगळ्यांना म्हणा आमच्या चिकन मटन बिर्याणी खायला या, सांग र. म्हण की इकडं बघून.
मटन बिर्याणी कुठं आहे? मटन कुठं आहे?
मटन इकडे सुक्क पातेल्यात पातळ, आणि बिर्याणी कशात आहे? कुकरमध्ये शिवची बिर्याणी. मग सगळ्यांना म्हणा आमच्या घरी बिर्याणी खायला या.
कसे जेवत्यात इकडे चालल्यात आजीच्या भाकरी. शिव हातानं जेवतो फक्त त्याच्या आवडीचं असल्या. भेंडी चपाती असल्या पण जेवतो का नाही रे हातानं तो? मनानच म्हणतो मला जेवाय पाहिजे जेवाय पाहिजे.
बस की पोट भरलंय माझं, सकाळी खाल्लंय वडापाव.
सकाळचा वडापाव राहतो का अजून नऊ वाजता खाल्लेला शिव? खातो का रे इतक्या वेळ राहतो का रे? मग आता शिवचा बड्डे आलाय, शिवच्या बड्डेला पण बिर्याणी बनवायची.
आहे ना.
शिवला बिर्याणी आवडती.
पप्पांना मोबाईल देऊन ये जा.
आता चारच दिवस राहिला बड्डे. किती कोणवार येतोय तुझा बड्डे रे?
मम्मी, मोबाईल दे पप्पाचा.
पप्पांचा देऊ का रे? कुठं इथं ठेवलेला मी आत्ता?
इकडे आहे.
कुठं? इकडे ना. बाबांचा फोन आलता, सांग पप्पांना जा. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, चॅनलला नका कमेंट करा.
इकडे इकडे पुढे येऊन सांग, इकडे येऊन सांग. म्हणते दिसताना पण कुठून बोलतोय. हा
मला लाईक करा, चॅनलला नका कमेंट करा. सांगा bye bye.
Bye bye दिदे, बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
हा.
Bye bye.
आज.